आज आपण हे तांदळाचे कुरकुरे किंवा तुम्ही याला फ्रायमसुद्धा म्हणू शकता हे करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, झटपट होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कोणताही जाड तांदूळ घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घरातच सावलीत वाळत घालायचा आणि त्याचं पीठ दळून आणायचं आहे. आता हे एका वाटीने आपण मोजून घेतलेलं आहे. ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला इथे दोन वाट्या पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित याच्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला या पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि एकदम छान गाठी न होऊ देता आपल्याला इथे हे पीठ या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकूण दोन वाट्या पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेतल्यानंतर हे बाजूला ठेवूया. एक मोठं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आता आपल्याला एकूण तीन वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. तीन वाट्या पाणी ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे त्या वाटीनेच घालून घ्यायचं आहे. हे तीन वाट्या पाणी आणि पिठामध्ये दोन वाटी असं मिळून पाच वाटी पाणी आपण घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आणि अगदी थोडासा पापडखार घालायचा आहे. हे पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. पाणी जरी कमी खारट लागलं तरीही यामध्ये एक्स्ट्राचं मीठ घालू नका, कारण हे फ्रायम सुकल्यानंतर व्यवस्थित चव लागते. पाणी चांगलं उकळल्यानंतरच यामध्ये आपण हे जे मिश्रण करून ठेवलेलं आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण जेव्हा आपण घालत असतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. पळीने असं आपल्याला व्यवस्थित हे पाण्यामध्ये मिक्स करत राहायचं आहे आणि थोडं थोडं करून हे मिश्रण या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम सगळं मिश्रण एकाच वेळी ओतायचं नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने तळापासून सतत हलवत आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या पिठाच्या गाठी होत नाही. आपल्याला या पिठाच्या अजिबातही गाठी करायच्या नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने तळापासून सतत हलवत राहायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की हे मिश्रण आता आपल्याला थोडंसं घट्ट वाटतंय. अजून यापेक्षा आपल्याला घट्ट करायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ जर व्यवस्थित शिजलं गेलं नाही तर इथे हे जे काही फ्रायम करू आपण त्याचे तुकडे पडतात. झाकण ठेवलेलं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला झाकण ठेवून हे पाच मिनिट चांगलं शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर झाकण उघडायचं आहे आणि तळापासून व्यवस्थित असं आपल्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. असं करत आपल्याला दोन ते तीन वेळा या पिठावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान अशा याला दोन ते तीन वाफा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, असं आपल्याला सारखं मिश्रण हलवत राहायचं आहे.
आता पुन्हा एकदा मी यावरती झाकण ठेवते आणि अजून एकदा याला छान अशी वाफ काढते. दोन ते तीन वेळा झाकण ठेवून आपण हे पीठ व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. पातेल्यापासून आता हे पीठ थोडं थोडं असं वेगळं झालेलं दिसेल आणि पिठाचा असा छान गोळा बनतोय. पीठ आता घट्ट झालेलं दिसतंय. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि पिठावरती असं हलकेसं ठेवायचं आहे. पीठ हाताला अजिबात चिकटलं जात नाहीये, म्हणजे हे आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण केकसाठी जी पायपिंग बॅग वापरतो ती असेल तर ती घ्या किंवा अशी आपल्या घरी रोज दुधाची पिशवी येते त्यामध्ये आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पीठ आपण घालून घेऊया. पीठ सगळं घालून झाल्यानंतर वरती याला एक आपल्याला रबर बँड लावून घ्यायचा आहे, म्हणजे वरच्या बाजूने पीठ बाहेर येणार नाही. व्यवस्थित असं टाईट इथे आपल्याला रबर बँड लावून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला कात्रीने आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. थोडंसं मोठं कट करायचं आहे, म्हणजे जाड जाड घातले तरीही ते सुकल्यानंतर बारीक होतात. तर हे बघा, अशा प्रकारे लहान मुलांसाठी आपण वेगवेगळ्या आकाराचे किंवा इंग्रजी अक्षरांमध्ये इथे तुम्ही हे करून घेऊ शकता. अगदी छान होतात. पीठ व्यवस्थित शिजलं गेलं आणि यामध्ये अजिबातही गाठी झाल्या नाही तर अगदी छान आपल्याला हे घालता येतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित असं घालून घेऊया. वेगवेगळे आकारसुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर याच पद्धतीने सगळ्या पिठाचे मी इथे हे घालून घेते. हे बघा, असं छान झालेलं आहे. हे व्यवस्थित उन्हात सुकवून घेऊया किंवा फॅनखाली सुकवून घ्यायचं एक दिवस. दुसऱ्या दिवशी थोडा वेळ उन्हामध्ये ठेवायचे आणि चांगले सुकवून घ्यायचं आहे. सुकल्यानंतर कडकडीत तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्या. अशा प्रकारे आपले हे कुरकुरे किंवा फ्रायम लहान मुलांसाठी तयार झाले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.